amravati मध्ये गणेश उत्सवाच्या चाहत्यांसाठी एक अनोखी स्पर्धा घेऊन आली आहे सुंदर गणेशा. राज्याचे माजी राज्यमंत्री व amravati चे माजी पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्या संकल्पनेत आयोजित ही स्पर्धा घराघरात सजलेल्या गणपतींचा गौरव करीत आहे. आज या स्पर्धेत भाग घेतलेल्या भक्तांचा बक्षीस वितरण सोहळा प्रवीण पोटे पाटील यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला.
सुंदर गणेशा स्पर्धेत अंबानगरीसह amravati च्या अनेक भागातील गणेश भक्तांनी सहभाग घेतला. घरात सजवलेल्या गणेश मंडपांकरिता वेगवेगळ्या कुटुंबियांना बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण सोहळ्यात मंचावर प्रवीण पोटे पाटील यांच्यासह भाजपाचे amravati शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांचा सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात किरण पातुरकर, शिवराय कुलकर्णी, सुरेखा लुंगारे, चेतन पवार, मिलिंद बांबल, श्रेयस पोटे पाटील हे मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत सहभागी सर्व गणेश भक्तांना पुरस्कार देऊन सन्मानित केले गेले. स्पर्धेच्या माध्यमातून घरगुती गणेशोत्सवाला नवे उत्साह आणि प्रेरणा मिळाली आहे. सर्व सहभागी आणि विजेत्यांच्या आनंदाचे चेहरे पाहून हे स्पष्ट होते आहे की सुंदर गणेशा स्पर्धेने गणेश उत्सवाची रंगत वाढवली आहे.
अशा प्रकारे सुंदर गणेशा स्पर्धेत amravati तील भक्तांचा उत्साह आणि सर्जनशीलता पाहायला मिळाली. प्रवीण पोटे पाटील यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा आयोजित केली गेली असून ती पुढील वर्षातही आणखी मोठ्या प्रमाणावर राबविली जाणार असल्याची शक्यता आहे.